नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेथीच्या भाजीचा झुणका. बनवायला अगदी सोपा आणि झटपटही तयार होतो. टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतो. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हासुद्धा ताटात वाढण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी झुणका मस्त होतो. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक गड्डी मेथीची जुडी अशी सर्व निवडून घेतली. मेथीची जुडी थोडीशी लहानच होती. सर्व भाजी अशी निवडून घेतली, धुवून घेतली, यातील सर्व पाणी निथळून घेतलं आणि असे पुढचे गेंदे गेंदेच मेथीचे असे तोडून घेतले. आता भाजीचं सर्व पाणी निथळल्यावर हलकीशी आपण चिरून घेऊयात. भाजी चांगली कोरडी करून घ्यायची. भाजी मी इथे थोडीशी हलकी हलकी अशी चिरून घेते. थोडेसे देठं घेतली असेल तर तीसुद्धा मग अशी बारीक कट करून घेऊयात. आता सर्व मेथीची भाजी याच पद्धतीने इथे चिरून घेतली. एवढ्या मेथीच्या भाजीसाठी एक अर्धी वाटी एवढं मी इथे चणा डाळीचे पीठही घेतले आहे. आता खलबत्त्यामध्ये आपण आधी मिरची ठेचून घेऊयात. इथे एक पाच ते सहा हिरवी मिरची मी अशी तुकड्यांमध्ये करून घेतली, म्हणजे मिरची लसूणचा ठेचाही मग पटकन होतो, नाहीतर मग लसूण ठेचल्या जातो आणि मिरचीची सालं तशीच राहतात अर्धवट. म्हणून अशी तुकड्यांमध्ये मिरची करून घ्यायची, म्हणजे मिरची आणि लसणाचा ठेचा एकसारखा होतो. आता थोडीशी अर्धवट मिरची ठेचून घेतली तेव्हा एक दहा ते पंधरा लसूण पाकळ्या यात घातल्या आणि लसूणसुद्धा ठेचून घेऊयात. लसूण थोडासा ओबडधोबड राहिला जाडसर तरीही चालेल. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात मोठा पाव चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यावर एक चमचा एवढे जिरे चांगले फुलू द्यायचे. हवं तर इथे अर्धा चमचा एवढी मोहरी घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि जो आपण मिरची लसूणचा ठेचा करून घेतला होता ना तो घालूयात. आणि मस्त लसूण चांगला लाल लालसर होईपर्यंत ठेचा परतवून घेतला. तेव्हा एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला आणि कांदाही परतवून घेऊयात. कांदा जास्त काळा किंवा लाल करायचा नाही, अगदी असा गुलाबी रंगावर मऊ होईपर्यंत परतवून परतवून घ्यायचा, मध्यम ते मंद आचेवर. सुरुवातीची मिरचीचा ठेचा, जिरे मोहरीची फोडणी चांगली चुरचुरीत होऊ द्यायची आणि फोडणी चांगली चरचरीत झाल्यावर तेव्हाच कांदा घालायचा. आता कांदाही गुलाबी रंगावर परतल्यानंतर मध्यम ते लहान आकाराचा चिरलेला टोमॅटो घालून पुन्हा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. टोमॅटो मऊ झाला की आता यात घालूया अर्धा ते पाव चमचा एवढी हळद.
मिक्स करून घेऊयात. पिठाच्या कढईमध्ये खूप छान अशी ही भाजी होते किंवा कुठल्याही कढईमध्ये मस्तच होते, पण मी नवीनच कढई घेतली आहे आणि मग यात ही भाजीच करते. तर हळद मिक्स केल्यानंतर यात आता हलकीशी चिरलेली मेथीची भाजी घालूयात. सर्व भाजी घातल्यानंतर आता मध्यम ते मोठ्या आचेवर चांगली परतवून परतवून घेऊयात. बिडाचं भांडंही एकदा गरम झालं की लवकर गार होत नाही, म्हणून गॅस थोडासा मध्यम असाच ठेवायचा आणि चांगली उलटपालट करून घेऊयात. भाजीचं प्रमाण कमी होईपर्यंत चांगली फोडणीमध्ये परतवून परतवून घ्यायची. एक दोन ते तीन मिनटं चांगली परतल्यानंतर आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ. भाजीचं प्रमाण कमी होऊ द्यायचं तेव्हाच मीठ घालायचं, म्हणजे अंदाजही मग बरोबर येतो. आता मीठही चांगलं मिक्स करून घेऊयात. अजून एखाद मिनटं चांगलं मिक्स करून परतवून परतवून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया चणा डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ. तर एवढ्या भाजीसाठी मी अर्धी वाटी एवढे हे चणा डाळीचे पीठ घेतले. थोडेसे दाबून असे हलक्या हाताने भरत असाल तर एक वाटी बेसन पीठ घेऊ शकता. आणि पीठसुद्धा आता एकसारखं यात मिक्स करून घेऊयात. कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही, तरीसुद्धा भाजीच्या पाण्यातच हे पीठ खूप मस्त असं शिजतं. तुम्ही याला पीठ पेरून भाजी म्हणू शकता, पण आमच्याकडे कोंबडं पिठलं म्हणतात किंवा मेथीच्या भाजीचा झुणका. आता सर्व हे मिक्स करून घेतल्यानंतर यावर एक झाकण ठेवलं आणि कुठूनही वाफ जाणार नाही असं झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटाची वाफ दिली. तीन चार मिनटं वाफ देऊन झाल्यानंतर झाकण काढून घेतले. पुन्हा अजून हा झुणका सुटसुटीत करून घेऊयात. एखाद दोन मिनटं असं चांगला मोकळा करून घेऊयात. आता जरी हा घट्टसर दिसत असेल, थोडासा थंड झाला की मग अगदी सुटसुटीत असा होतो. गॅस मी अगदी मंद आचेवर केला आहे आता, आणि मंद आचेवर करून अजून एक ते दोन मिनटं परतवून घेतला. गॅस आता बंद केला. तर हे पहा, अगदी सुटसुटीत असा झाला आहे. गरमागरम मेथीच्या भाजीचा झुणका सर्व करूयात. तयार आहे आपला मेथीच्या भाजीचा झुणका किंवा पीठ पेरून मेथीची भाजी. हा मेथीच्या भाजीचा झुणका एक दोन ते तीन दिवस आरामात टिकतो. प्रवासात सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. फ्रीजमध्येही एक पाच सहा दिवस राहतो. खायलाही तेवढाच टेस्टी लागतो. अजिबात आपण कुठेही पाण्याचा वापर केला नाही. भाजी चांगली परतवून घेतल्यामुळे यातील पाण्याचा अंशही कमी होतो आणि पीठ पेरून के केल्यामुळे अगदीच कोरडी आणि सुटसुटीत असा हा झुणका होतो. मोठ्यांच्या किंवा लहानांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. रेसिपी आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.